नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी बनवली आहे ही मटनची भाजी आणि ती पण तयार मसाल्यापासून. मी ही भाजी बनवली आणि मला खूप आवडली, त्यामुळे मी तुम्हाला शेअर करत आहे. तयार मसाल्यापासून सुद्धा ही भाजी खूप छान बनलेली आहे. बाऊलमध्ये जी भाजी दाखवली आहे त्यासाठी मी अजिबात कुठलंही फिल्टर वापरलेलं नाही आहे. ओरिजिनल हा कलर आलेला आहे. तर चला मग सुरुवात करूया तयार मसाल्यापासून बनवलेली ही माझी मटनची भाजी. सुहाना कंपनीचा हा मी रस्सा मटन मसाला वापरलेला आहे आणि भाजी खरंच खूप छान झाली म्हणूनच मी शेअर करत आहे. याचा लोगो आहे स्वाद महाराष्ट्राचा, हे लक्षात ठेवून हे पॅकेट तुम्ही आणा. मी डीमार्टमधून आणलेलं आहे आणि भाजी खूप छान झालेली आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. खूप कमी साहित्यामध्ये ही भाजी होते आणि झटपट होते, जास्त वाटण वगैरे करायची गरज नाही. त्याच्यामुळे चला मी हा मसाला वापरून ही भाजी बनवत आहे. हे अर्धा किलो मटण आहे आणि ते मी स्वच्छ धुवून घेतलं आहे, बारीक त्याचे तुकडे केलेले आहेत. त्यानंतर एका पातेल्यामध्ये हे मटण मी ठेवलेलं आहे, त्यावर मी आता मीठ टाकून घेणार. मीठ मी जवळपास अर्धा चमचा टाकलेला आहे. नंतर मग भाजीला रश्श्याला पण मीठ टाकणार, तेव्हा ते सांभाळून मीठ टाकायचं, मसाल्यामध्ये मीठ वगैरे नाही आहे. त्यानंतर अर्धा चमचा ही हळद टाकलेली आहे आणि अद्रक लसूण पेस्ट मी अडीच चमचे टाकलेले आहे, कारण की मसाल्यामध्ये पण मी अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे. आता हे त्यानंतर यामध्ये टाकायचा कांदा, अर्धा कांदा टाकला मी कापून आणि त्यानंतर हे चांगलं मिक्स करायचं, एकजीव करायचं. मीठ, हळद, कांदा आणि लसूण अद्रक पेस्ट लावलेलं हे मटण आहे. आणि आता हे मी आपल्या कुकरमधून छानपैकी आपण शिजवून घेऊ. कुकरला दो एक मोठी आणि एक स्लोवर अशा प्रकारे शिट्टी काढायची. आता त्या तोपर्यंत कुकर होईपर्यंत मी हे खोबरं भाजून घेत आहे, चांगलं खरपूस भाजून घेतलं. आणि त्यानंतर दोन कांदे घ्यायचे, दोन कांदे उभे चिरायचे, मीडियम आकाराचे हे कांदे घ्यायचे, ते लांब लांब चिरायचे आणि ते पण छान भाजून घ्यायचे. ह्या वाटणामुळे कलर छान येतो आपल्या भाजीला. आता हे कांदे बघा मी चांगले भाजून घेतलेले आहे, कांदा व्यवस्थित भाजला गेला आहे आणि खोबरं पण माझं भाजून झालेलं आहे, त्याचे तुकडे केले. आणि आता हे मी मिक्सरमधून काढते, छान फाईन पेस्ट करून घेते.
दो हेच वाटण करायचं आपल्याला या पूर्ण रेसिपीमध्ये, वाटण जास्त करायचं नाही आहे. हे बघा, हे अशा प्रकारे मस्त वाटण झालेलं आहे, कारण की आपण कांदा आणि खोबरं छान खरपूस भाजून घेतलं होतं, त्याच्यामुळे ह्या मसाल्याला, ह्या वाटलेल्या मसाल्याला खूप छान कलर आला आहे. आणि ह्या वाटलेल्या मसाल्यामुळेच आपल्या जी रेसिपी आहे किंवा मटणाची रेसिपी आहे ती त्याचा रस्सा खूप छान बनणार. आणि आता बघा, हा सुहाना मसाला आहे, हा मी वापरणार आहे यामध्ये. हा मी काढून घेतला वाटीमध्ये, पॉकेटमधला. हा अशा प्रकारे हा मसाला दिसणार. त्यानंतर जे वाटण केलं आहे ना ल आपलं याचं खोबरं आणि कांद्याचं, त्याच्यामध्ये मी जवळपास अडीच चमचे लसूण अद्रक पेस्ट घेत आहे. लसूण अद्रक पेस्ट कशी तीन चमचे घ्यावी लागतात, पण मी अर्धा चमचा जेव्हा हळद मीठ आणि कांदा टाकला होता ना, लावला होता, तेव्हाच मी अर्धा चमचा लसूण अद्रक टाकलं होतं, त्याच्यामुळे इथे अडीच चमचे मी लसूण अद्रक घेतलेला आहे. आता मी हे तेल घेतलेलं आहे. पाकिटवर तेल किती घ्यायचं ते लिहिलेलं आहे, पण मी थोडंसं जास्त घेतलेलं आहे, आम्हाला थोडं जास्त लागतं. आता तेल मस्तपैकी गरम झालं आहे, त्यामध्ये मी ही पेस्ट टाकून घेते आहे, वाटलेली खोबरं आणि कांदा आणि लसूण अद्रक, ह्या तिन्ही पेस्ट मी छान मस्तपैकी परतवून घेते. हे बघा, चांगलं आता तेल सुटलेलं आहे. मीडियम गॅसवर किंवा स्लो गॅसवरच पूर्ण मसाला भाजून घ्यायचा, तळून घ्यायचा. त्याला छान तेल सुटेपर्यंत जवळपास तीन ते चार मिनटं लागतात. हे बघा, आता किती मस्त तेल सुटलेलं आहे. असं तेल सुटलेलं पाहिजे. त्यानंतर आता काही नाही, तो जो मसाला होता आपला मटण रस्सा सुहाना मसाला, तो टाकायचा एक पॅकेट. आणि छान ते पण मला वाटतं चार तीन चार मिनटं तरी तो पण स्लो गॅसवर छान परतायचा. तिखट वगैरे वरून टाकायची गरज नाही, हळद टाकायची गरज नाही. आता ह्या अशा प्रकारे झाला माझा मसाला मस्तपैकी शिजून तयार. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. शिजायला टाकलेलं मटण बघा एकदम मस्तपैकी शिजलेलं आहे. अशा प्रकारे हे मऊसूत शिजलेलं आहे. खूप पण मऊसूत नाही, पण ठीकठाक आहे, कारण की आपल्याला नंतर रश्श्यामध्ये पण ते मटण शिजवायचं आहे. आता हे मी ह्या तयार मसाल्यामध्ये, माझ्या परतलेल्या मसाल्यामध्ये हे मटण टाकून घेते आणि छानपैकी परतवून घेते.
आता ह्यामध्ये मी मीठ टाकते, चवीप्रमाणे मीठ सांभाळून टाकायचं, कारण की आपण कुकरला लावायच्या आधी मटणला मीठ लावलेलं आहे, त्यामुळे ते लक्षात असू द्या. आणि थोडं नंतर पण घेता येतं, पण आधी खूप जास्त मीठ झालं तर प्रॉब्लेम होईल. आता हे परतून झालं की मी यावर झाकण ठेवलं. आता हे थोडंसं दोन चार मिनिटांनी काढून बघितलं तर छान त्याच्यात तेल, माल, मसाला, आपला मीठ जे काही आहे ते मस्तपैकी मुरलेलं आहे, एकजीव झालेला आहे. आता मी हे कुकरमध्ये जे पाणी होतं उकळलेलं ते टाकलेलं आहे. आपल्या पद्धतीने तुम्ही रस्सा कमी जास्त करा. मला थोडासा घट्टसर आवडतो तर मी थोडा कमी टाकलेला आहे. आणि आता याला छान उकळी येऊ देते. आता उकळलं बघा, तीन चार मिनटामध्ये छान उकडलं जातं रस्सा. आणि अशा प्रकारे हे खूप मस्त कलरमध्ये आलेला आहे. आता वरून सोडते कोथिंबीर. बघा असा हा फायनल लुक आलेला आहे. आणि मी खरंच सांगते, ही खाऊन पाहिली, मी ज्वारीची भाकर केली होती, खाऊन बघितली, खूप सुंदर अशी टेस्टी रेसिपी झालेली आहे. तुम्ही तो मसाला निश्चित आणा आणि करून बघा आणि मग मला नंतर कमेंट करा की खरंच खूप छान झाली होती ताई. आता माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्वांना शेअर करा. बाय, भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये.